आषाढी यात्रेनिमित्त amravati विभागातून पंढरपूरला गेलेल्या लाखो भाविकांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टी महामंडळाने यावर्षी विक्रमी सेवा दिली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविकांना दर्शनाचा लाभ घेता आला आणि महामंडळाच्या तिजोरीतही मोठी भर पडली. यंदाच्या आषाढी यात्रेनिमित्त amravati जिल्ह्यातील चाळीस हजाराहून अधिक भाविकांनी विठ्ठल दर्शनाचा लाभ घेतला आणि त्यांना या प्रवासात सुरक्षित साथ दिली आपल्या लाडक्या लालपरीने. पाहूया एस टी महामंडळाच्या amravati विभागाचे मुख्य नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये.
यावर्षी पंढरपूर यात्रा जी महाराष्ट्राची सर्वात मोठी यात्रा आहे ती नुकतीच संपन्न झाली. सुदैवानं यावर्षी प्रवासी वाहतुकीचे सर्व निकष हे क्रॉस करत महामंडळाद्वारे जवळपास नऊ लाख प्रवाशांना संपूर्ण महाराष्ट्रात वाहतूक करून पस्तीस कोटीचं उत्पन्न प्राप्त केलं, जे मागील वर्षीच्या तुलनेत अंदाजाने साडेआठ नऊ कोटी रुपये जास्त आहे. amravati जिल्ह्यात सुद्धा पंढरपूर जाणाऱ्या भाविकांची संख्या अतिशय जास्त असल्याने मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली. मुळात चांगल्या पद्धतीने आलेला पाऊस, लोकांची झालेली पेरणी आणि त्यानंतर मग प्रवाशांचा विठ्ठलाच्या दाराशी असलेला प्रवास हे पाहता amravati जिल्ह्यात मागच्या वर्षी एकशे पन्नास बसेसद्वारे जवळपास तीनशे चौवेचाळीस फेऱ्या आणि एक कोटी दोन लक्ष रुपये उत्पन्न प्राप्त झालं होतं. यावर्षी दीडशेच्या ऐवजी एकशे पंच्याहत्तर बसेसद्वारे पाचशे सतरा फेऱ्या आणि जवळपास एक कोटी चौसष्ट लाख इतकं उत्पन्न या आठ दिवसांमध्ये पंढरपूर यात्रेत प्राप्त झालं. जवळपास चाळीस हजार सातशे शहाण्णव प्रवाशांना आपण विठ्ठल दर्शनाचा लाभ दिला. कुठल्याही पद्धतीने गर्दी किंवा अनुचित घटना न होता आपली निर्विघ्नपणे ही यात्रा पार पडली. यासाठी मी व्यक्तिशः amravati जिल्ह्यातील प्रवाशांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि आपण एस टी महामंडळावर जो विश्वास दाखवला त्यासाठी महामंडळ नेहमीच आपल्या यात्रा कालावधीत तत्पर राहील अशी ग्वाही सुद्धा देतो.
शिवाई बसेस ज्या पाच आलेल्या आहे amravati शहरामध्ये आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा जाते, प्रचंड प्रतिसाद प्रवाशांचा आहे आणि सतरा आपण चार्जिंग स्टेशन बनवले आहे, हे सुद्धा आता केव्हा बसेस वाढतील?
आपल्या amravati जिल्ह्यात amravati बस स्टँडच्या परिसरातील कार्यशाळा तिथे सतरा चार्जरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यात पाच शिवाई आपल्याला बसेस आलेल्या आहेत. त्या पर्याप्त जरी नसल्या तरी येत्या दहा ते पंधरा दिवसात आपल्याला अधिक वीस बसेस प्राप्त होतील. ई शिवाई ही एक कम्फर्टेबल सेवा एस टीची आहे, ज्यामध्ये एसी प्रवास, पुशबॅक सीट, त्यानंतर यू एस बी वगैरे सर्व फॅसिलिटी युक्त आहे. तर अशा या सेवांचं भाडं जरी थोडंफार अधिक असलं तरी प्रवाशांच्या पसंतीला त्या पाच गाड्या उतरलेल्या आहेत आणि नवीन वीस बसेस या लगेच पुढच्या आठवड्यात म्हणजे साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस जुलैपर्यंत आपल्याला प्राप्त होतील आणि प्रवाशांना कम्फर्टेबल प्रवास हा शिवाईद्वारे देण्यात येईल.
I T आयच्या विद्यार्थ्यांना, दहावी केलेल्या, बारावी केलेल्या विद्यार्थ्यांना भरती करून त्यांना सुद्धा येथे नोकरीची संधी प्राप्त होत आहे. असे किती विद्यार्थी घेतले जात आहे आणि कशा प्रकारे ही भरती प्रक्रिया होत आहे?
एस टी महामंडळ I T I किंवा कौशल्य विकास या प्रणाली अंतर्गत नेहमीच अग्रसर राहिलेला आहे. दरवर्षी आम्ही प्रशिक्षणार्थी I T आयचे उमेदवार, शिकाऊ उमेदवार घेत असतो. यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सुद्धा आपण दोनशे पाच प्रशिक्षणार्थीला घेणार. या दोनशे पाच प्रशिक्षणार्थीची प्रक्रिया आपली सुरू झालेली आहे. यासाठी अंदाजे सहाशे पाच अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि त्यांच्या I T आयच्या पर्सेंटेजनुसार आपण त्यांची नियुक्ती देणार आहोत. या उमेदवारांना फायदा असा की जर भविष्यामध्ये महामंडळात जागा निघाल्यात तर त्यांना पन्नास टक्के आरक्षण नोकरीमध्ये मिळणार. त्याचप्रमाणे जो अकरा महिन्याचा करार त्यांचा शिकाऊ उमेदवाराचा होईल त्यांना साडेआठ हजारापासून ते अकरा हजारापर्यंत आपण प्रति महिना मानधन सुद्धा देतो. या निवेदनाद्वारे मी विभाग नियंत्रक एस टी महामंडळ सर्व प्रवाशांनाही विनंती करतो की एस टीचा प्रवास हा सुरक्षित आणि अति किफायतशीर सुद्धा आहे. एखाद वेळेस जर काही अनुचित घटना झाली तर आपल्याला त्याच्यात आरक्षण विमा विमेचं सुद्धा प्रोटेक्शन आहे. तरी सुद्धा बरेचसे लोक खाजगी वाहनाने प्रवास करून आपला जीव धोक्यात टाकतात. नवीन बसेस प्राप्त होण्याचा वेग मोठा आहे. आम्ही प्रत्येक रस्त्यावरती फ्रिक्वेन्सी पाहून आम्ही फेऱ्या वाढवत आहोत. आम्हाला रिस्पॉन्स मिळणंही गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महामंडळ हे लोकांचं आहे. इथे उत्पन्न जर वाढलं तर अजून बसेस वाढतील, तर लोकांनी खाजगीने प्रवास न करता एस टी महामंडळाच्या बसेसनीच प्रवास करावा. त्याचप्रमाणे वारंवार आपल्याला प्रवाशांना ही माहिती पोहोचवण्यासाठी जे सिटी न्यूजचं एक जे चॅनल आहे त्याद्वारे आपल्याला नेहमी सहकार्य मिळतं. तर सिटी न्यूजचे सुद्धा आम्ही विशेष धन्यवाद या द्वारे देऊ इच्छितो.
विठ्ठल नामाचा गजर आणि लालपरीचा प्रवास हा अनुभव खराच अविस्मरणीय होता. तर अशी होती आषाढी वारीनिमित्त एस टी महामंडळाची सेवा. amravati विभागातील हजारो भाविकांना सुखरूप पंढरपूरला पोहोचवून त्यांना विठ्ठलाचे दर्शन घडविण्यात एस टी महामंडळाला यश आले आहे. कर्मचाऱ्यांच्या अहोरात्र सेवेमुळेच हे शक्य झाले. ही सेवा यापुढेही अशीच अविरतपणे सुरू राहो हीच अपेक्षा.